नमस्कार, मी गिरीश कुलकर्णी, नॉर्थस्टार ऑर्थो रोबोटिक हॉस्पिटलकडून मी आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कोल्हापूर आणि परिसरातील संधिवाताच्या रुग्णांसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 10 ते 1 या वेळेस आयोजित केला आहे. त्याचा असा आहे, संधिवाताचे रुग्ण बरेच आहेत, पण नेमका संधिवात कशामुळे होतो, संधिवाताची लक्षणं कोणती, संधिवातावर उपचार कोठे होतात याची आपल्याला कल्पना नसते. हाच मुद्दा लक्षात घेऊन नॉर्थस्टार रोबोटिक हॉस्पिटल आणि जेरियाट्रिक सोसायटी ऑफ इंडिया यांच्यातर्फे आम्ही हा व्याख्यानाचा अभ्यासपूर्ण कार्यक्रम शाहू स्मारक दसरा चौक येथे आयोजित केला आहे. व्याख्याते आहेत सुप्रसिद्ध रोबोटिक सर्जन डॉक्टर दीपक माधव जोशी. कुणीही चुकू नये असा हा कार्यक्रम. या कार्यक्रमाद्वारे डॉक्टर दीपक माधव जोशी यांचा विषय आहे संधिवात एक जागतिक समस्या, कारणे आणि उपाय, ज्याद्वारे तुम्हाला संधिवाताची समग्र माहिती मिळेल आणि त्यावरील योग्य उपचारांबद्दल देखील मार्गदर्शन मिळेल. तर मोठ्या संख्येने न चुकता दिनांक 13 ऑक्टोबर सकाळी 10 ते 1 या वेळेत शाहू स्मारक भवन येथे उपस्थित राहा.